नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा आहे बेकरीत मिळणारा आणि बाहेर दुकानात मिळतो असा वेगळा पदार्थ, तो घरच्या घरी बनवून पौष्टिक मुलांना खाऊ घालायचा आहे. तो काय आहे तो पाहू. एक वाटी रवा घेतलेला आहे, तेवढीच त्याच मापाने गव्हाचं पीठही घेतलेलं आहे. सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि आपल्याला त्याच्यात घालायचं आहे पहा ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स मी घेतलेले आहे खजूर आणि काजू. तुम्ही आणखीनही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने आपल्याला घ्यायचं आहे तूप आणि त्याच वाटीने दूधही घ्यायचं आहे. पण पहिलं आपण तूप घातलेलं ते मिक्स करायचं आहे पिठामध्ये. छान असं मिक्स झाल्यानंतर व्यवस्थित, अजिबात गुठळ्या तर होतच नाही कारण तूप आहे. तूप सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे गव्हाच्या पिठाला आणि रव्याला. आता त्याच्यामध्ये एक वाटी आपण दूधही घालायचं आहे आणि साखरसुद्धा आपल्याला एक वाटी दळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, सगळं एक वाटीचं प्रमाण आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा आणि गव्हाचं पीठ घ्याल त्याच वाटीने सगळं मेजरमेंट आपल्याला घ्यायचं आहे. आता दूध, तूप हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित एक जीव घा झाला पाहिजे. आणि घरच्या घरी मैत्रिणींनो अगदी सुंदर पदार्थ होतो. त्याच्यामध्ये आता वेलची पावडर मी घातलेला आहे, छान स्वाद येतो. ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. जेवढं तुम्हाला मिक्स करता येईल तेवढं छान फेटून घ्यायचं आहे. आता हा आहे बटरस्कॉच इसेन्स. तुमच्याकडे नसला तरी चालेल, नाही घेत घातला तरी चालेल. माझ्याकडे घरात होता म्हणून घातलाय मी. त्याचे ड्रॉप दहा पंधरा. ते घातल्यानंतर पहा असा इसेन्स मिळतो बाजारामध्ये, तो घेऊन आलात आणि घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल. आता आपल्याला घालायचा आहे सोडा. सोडा थोडाच घालायचा आहे, जास्त घालायचा नाही. आपल्याला हेल्दी पदार्थ बनवायचा आहे, बाहेरच्यापेक्षाही छान चवीला अप्रतिम असा पदार्थ बनवायचा आहे. आता सोडा घेतलेला आहे पहा, एक चमच्यापेक्षाही कमी.
असा घालून घेतल्यानंतर परतही आपल्याला छान थोडं जास्त फेटायचं नाही, फक्त असं एकजीव करायचं आहे. जास्त फेटल्यानंतर जे आपण सोडा घातले त्याचं फर्मेंटेशन असतं ते उडून जातं, म्हणून जास्त नाही फेटायचं, नुसता आपला सोडा एकजीव झाला पाहिजे. आता मैत्रिणींनो आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे, ते आहे ओव्हनचं भांडं. तुम्ही हे कढईतही पाणी ठेवून करू शकता, पण मी करणार आहे ओव्हनमध्ये. आता त्या भांड्याला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ओतून थोडं डीप डीप करून व्यवस्थित करायचं आहे. मैत्रिणींनो ओव्हन मी पहिला तापून घेतला होता. आता परत मी ठेवणार आहे ओव्हनमध्ये केक करायला. आपल्याला अर्धा तास तरी ओव्हनमध्ये ठेवायचा आहे. छान मस्त केक होतो, बाहेरच्यापेक्षाही अप्रतिम आणि हेल्दी. मुलांना पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यात हिवाळ्यात कधीही हा केक तुम्ही खाऊ घालू शकता, कारण घरच्या घरी जेवढा बनवाल तेवढा हेल्दी पदार्थ असतो. पहा मैत्रिणींनो, मस्त टम फुगलेला तर आहेच, पण कलरही सुंदर आलेला आहे. तुम्हाला आवडला असा केक तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. बाजूला सगळं असं सुरीनी हलवून घ्यायचं आहे आणि आपल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. अगदी वेळ न लागता छान मऊ लुसलुशीत असा स्पंजी केक होतो. झालेला आहे. मी उलटाही करून घेतलेला पहा, खालून पण तेवढाच खमंग आणि सुंदर दिसतोय पहा. आता आपण कटिंग करून घ्यायचं आहे आणि मुलांना खायला द्यायचं आहे. अगदी भारी झटपट होणारा घरात घरच्याच पदार्थापासून काहीही वेगळं घ बाहेरून न आणता आपला केक तयार होणार आहे आणि कलर तर एकदम मस्त आणि स्पंजी झालेला आहे पहा. नक्की करून पहा. माझ्या नातवालाही दिलाय खायला, तो पण मस्त आहे मस्त. बाय बाय, नक्की करा.